Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे गुरुवार आणि मी इथे स्वामी समर्थांचं उद्यापन केलेलं आहे, कारण मागील एक वर्षापासून मी स्वामींचे गुरुवार करत होतो आणि आज ते संपूर्ण झाले, म्हणून आजच्या गुरुवारी आपण स्वामी समर्थांचं उद्यापन केलेलं आहे. तर मित्रांनो, आता मी चाललेलो आहे स्वामी समर्थांच्या मठात, जे की आहे अलिबागला. तर मित्रांनो, आपण पोचलेलो आहोत स्वामी समर्थांच्या मठात. तर चला श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेऊ. बोला Shree Swami Samarth. तर मित्रांनो, मठामधून आता आम्ही घरी जायला निघालेलो आहोत. तर मित्रांनो, आपल्या इथे बावीस नोव्हेंबरला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट येत आहे, तर बघायला विसरू नका. तर आता मी घरी आलेलो आहे आणि संध्याकाळचे सात वाजलेले आहे. तर आता मी स्वामी समर्थांच्या अध्यायाचं वाचन करत आहे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि मला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. लाईक, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र.